नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन जाहिरात, राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच नॅशनल हेल्थ मिशन. इथं रत्नागिरी हे नोकरीचं ठिकाण असेल तर इथं काही पदांकरता जाहिरात निघालेली आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 26/9/2025 आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये आपण पूर्ण डिटेल्स पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, रोज किमान दोन व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती नोकरी संदर्भामध्ये टाकत असतो. तर बघा, रत्नागिरी इथं डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर एक जागा आहे, डिस्ट्रिक्ट इपिडेमॉलॉजिस्ट एक जागा आहे, डिस्ट्रिक्ट कन्सल्टंट NTCP एक जागा, CPHC consultant एक जागा, पब्लिक हेल्थ स्पेशलिस्ट आठ जागा आणि या सर्वांकरता 35,000 रुपये प्रति महिना हे वेतन राहील. त्याच्यामध्ये बघा, Program Health Manager, District Epidemiologist, त्यानंतर डिस्ट्रिक्ट कन्सल्टंट, त्यानंतर CPHC consultant यांच्याकरता क्वालिफिकेशन बघा, MBBS किंवा any medical graduate with MPH, MHA किंवा MBA in health आणि अनुभव किमान एक वर्षाचा पाहिजे. तसं पब्लिक हेल्थ स्पेशलिस्टसाठी कुठल्याही मेडिकल ग्रॅज्युएट असेल तरी तो चालू शकतो, एक्सपिरियन्सची कोणतीही गरज नाहीये. तर वयाची मर्यादा बघा, वयाची मर्यादा ओपन कॅटेगरी करता 18 ते 38 वर्ष, अदर कॅटेगरी करता 18 ते 43 वर्ष. ऑफलाईन जे आहे ते अर्ज करण्याची पद्धत, स्वतः तुम्ही हा अर्ज दाखल करू शकता किंवा बाय पोस्ट करू शकता. तर याकरता ऍप्लिकेशन फी जी आहे ती आपल्याला खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 150 रुपये तर इतर प्रवर्गातील उमेदवारांना 100 रुपयाचा अर्ज शुल्क भरणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काही इंटरनेट बँकिंग आणि जे काही कोड दिलेले आहेत ते कोड आपली ऑफिशियल जाहिरात जे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याचप्रमाणे nhm.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावरती जाऊन व्हेरीफाय करून मगच आपल्याला डीडी काढायचा आहे. तर अर्ज स्वीकारण्याचे स्थळ जिल्हा आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, जिल्हा रत्नागिरी. अर्ज स्वीकारण्याची तारीख 26/9/2025. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहिलेलो होतो राष्ट्रीय आरोग्य अभियान रत्नागिरी भरती. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह, नवीन जाहिरातींसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.